Hello friends, welcome back to my vlog. तर आज मंगळवार 22 जुलै, डायरेक्ट 8:45 वाजलेले संध्याकाळचे. आणखीन आत्ता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. इकडे स्वरा मला करत आहे मदत वरण्याच्या शेंगा सोलण्यासाठी. तर थोडी तिचा आता अभ्यास आज लवकर झालेला आहे, होमवर्क, त्यामुळं मला करत आहे हेल्प. वरण्याची आमटी बनवणार आहोत आज. चलो, तर इकडे आता आदू पण हेल्प करायला बसलेली आहे, तिला पण आवडतं शेंगा सोलायला. तर चला आता इकडे लावलेला आहे भाताचा कुकर. आणि आज वेगळं जरा मुलींना काहीतरी खायचं आहे. त्यांना ह्या फ्रेंच फ्राईड बटाट्याची काप म्हणतात मराठीमध्ये याला, तर हे खूप आवडतं. बाहेर कुठे पिझ्झा वगैरे खाय गेल्या तर खूप आवडतं त्यांना. मग असं आम्ही फ्रोझन आणून ठेवलेलं आहे, फ्रीजरला ठेवलं होतं. थोडं आणून बघूया म्हटलं कसं बनतं वगैरे. बाहेर कसं कुठल्याही तेलामध्ये वगैरे तळतात, तर घरी आता आपल्या अशा फ्रेश तेलामध्ये हे तळून घेऊ. फर्स्ट टाइमच ट्राय करायला लागले, बघ कसं बनतं. बापरे, चांगल्या जोरातच वाजतंय. त्यामध्ये फ्रीजरला ठेवलेलं असतं ना ते, त्यामुळं चांगलं तड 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 वाजत आहे. तळल्यानंतर इकडं अशा गरमागरम छान तेलामध्ये फ्रेंच फ्राईज मस्त डीप फ्राय होत आहेत. आणि इकडे बघा, फक्त मम्मा केव्हा होणार केव्हा होणार असं फक्त चालू असतं, अजिबात दम निघत नाही. नाही ना? होमवर्क झाला? बर. इकडे अशा ह्या गोल्डन ब्राऊन कलरवरती घेतलेल्या आहेत फ्राय करून, छान अशा मस्त वास येत आहे. आणि बाहेर असं थंडगार वारं सुटलेलं आहे. हा, थंडगार वारं बाहेर सुटलेलं आहे. पाऊस पडून गेला होता मगाशी. आणखीन इतकं भारी भारी आता इकडून आतून सिटीमधून आवाज येत आहेत. ढोल, ए नो, ढोल म्हणजे आता गणपतीसाठी जे ढोल वगैरे त्याच्या इतकं छान छान मस्त गणपती आल्यासारखंच वाटत आहे. तर खूप छान असा आवाज येत आहे तिकडून. प्रॅक्टिस करतात ना आता ढोल ताशा मंडळ सगळे ग्रुप, तर मस्त तिकडून आवाज येत आहे. अजून एक महिनाभराने येणार गणपती आपले.
फ्रेंड्स, तर आता आमच्या घरी ते फ्रेंच फ्राईज तळण्यासाठी सुरू आहेत आणि ते झाल्यावर आम्ही टेस्टी टेस्टी फ्रेंच फ्राईज खाणार.
तर आता ह्या अशा गोल्डन ब्राऊन कलरवरती तळलेल्या आहेत, बघू शकता. आणि हा त्याच्यासोबत पेरी पेरी मसाला, पेरी पेरी फ्लेवर आणलेला आहे. हा आता गरम गरम असताना ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा.
हे बघा, आजीचा जिराफ.
तर अशा गोल्डन ब्राऊनवरती तळलेल्या फ्रेंच फ्राईज. आणि आता हा पेरी पेरी मसाला टाकून घ्यायचा फ्लेवरसाठी. छान असा गरम गरम असतानाच टाकून घ्यायचा. आणि सो आम्ही करतोय एन्जॉय फ्रेंच फ्राईज. आदू, खा बघू कसं झालंय. <laughs> तिखट नाही केलेलं, मुद्दाम सांगतेस.
खट्टा मिठा टेस्टी सारखं लागतंय, सेम टू सेम.
छान.
सेम टू बाहेर सारखे लागते.
मी काय सगळ्या बनवल्या नाहीत, थोड्या ठेवलेल्या आहेत, कारण ह्या सगळं खाल्लं तर ह्या जेवणार नाहीत मला माहिती आहे, त्यामुळं.
सेम टू बाहेर म्हणजे सेम टू, सेम टू बाहेर म्हणजे सेम टू.
तर चला एन्जॉय करू आपण मस्त फ्रेंच फ्राईज. पहिल्यांदाच ट्राय केला, खूप छान झालेत, एकदम फ्रेश तेलामध्ये आपल्या.
टेस्टी.
तर हे मॅजिक लिक्विड तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, ॲपल व्हिनेगर, म्हणजे हे सफरचंदाच्या सालापासून बनवलेलं असतं एक लिक्विड असं. तर हे मला पतंजलीचं मिळालं. खूप अशा ब्रँडचे आहेत बाजारामध्ये. तर ह्याची MRP आहे 130, पण मला हे 125ला मिळालं मार्केटमध्ये, म्हणजे शॉपवरती, मेडिकलमध्ये पण असतात, भरपूर ब्रँडचे असतात, पण मला पतंजलीचं तिथं अवेलेबल होतं, ते मिळालं. तर ह्याच्यावरती त्यांनी भरपूर काय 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 त्याचे वापर उपयोग होतात ते दिलेले आहेत. तर ज्यांना काहीही न करता वजन कमी करायचं आहे किंवा डायटिंग करायचं आहे, तर त्यांनी दररोज एका ग्लासमध्ये एक टोपण कोमट पाण्यामध्ये एक टोपण टाकून ह्याचं दररोज सकाळी अनुसपिट्टी पिलं तर सकाळी उठल्यानंतर तर खूप छान शरीराला फायदे होतात. तसंच ह्याचा आपल्या केसांसाठी पण खूप छान फायदा होतो. केसांचं टेक्चर सुधारण्यासाठी किंवा शाईन येण्यासाठी, मेन म्हणजे केसांच्यामधला डॅन्ड्रफ जाण्यासाठी. तर चला, मी परवा जे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये टोनर दाखवलं होतं ना, तेच तुम्हाला इकडे बनवून दाखवते. तर आता इकडे घेतलेले आहे मी प्लेन पाणी, आपलं अगदी साधं पाणी, आणि हे आतून अशी ही बॉटल असते, प्लॅस्टिकची बॉटल आहे. ह्याचा कलर आहे थोडासा ब्राऊन कलर आहे. तर खूप म्हणजे खूप ह्याचा उपयोग एक नंबर, भरपूर उपयोग आहे. वजन कमी करण्यासाठी तर आहेच, पण स्किनसाठी, हेअरसाठी. तर ही बॉटल ओपन केल्यानंतर पहिल्यांदा अशी शेक करून घ्यायची व्यवस्थित. शेक प्रत्येक वेळेला वापरायच्या वेळेला शेक करून घ्यायची बॉटल. त्यानंतर हे आता मी जेवढं आपल्याला लिक्विड बनवायचं आहे टोनर, हेअर टोनर डॅन्ड्रफसाठी, तेवढं आता तिथे घ्यायचं आहे. तर केसांच्या क्वांटिटीनुसार जेवढे केस लाँग असतील, शॉर्ट असतील. तर आता इकडे स्वरासाठी बनवत आहे मी. तर मी छोट्याशा बॉटलमध्ये तिला स्प्रे बनवत आहे. तर आता मी थोडं घेतलेलं आहे अर्धी बॉटल, आणि इकडे एक चमच्यापेक्षा थोडंसं कमी इकडे हे लिक्विड घेतलेलं आहे, जसा डॅन्ड्रफ जास्त कमी जास्त असेल तसं. तर आता हे बनवून घ्यायचं आहे, अगदी सोपं. एक चमचा ॲपल व्हिनेगर आणखीन पाणी. तर ही पण बॉटल व्यवस्थित अशी शेक करून घ्यायची आणि जिथे जिथे डॅन्ड्रफ आहे केसांच्या आतल्या त्वचेला लावून घ्यायची. आणि हे एक अर्धा तास किंवा 15-20 मिनटं केसांच्या वरती ठेवलं तरी चालेल. चांगला मसाज करून छान सॉफ्ट शॅम्पूने हेअर वॉश करून घ्यायचा आहे. तर खूप फायदे आहेत हेचं, म्हणजे झाडांनासुद्धा फायदा होतो. फुलांच्या झाडांना पाण्यामध्ये घालून जरी घातलं पाणी तरी फुलं छान येतात. असं मुळांच्यावर असं व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं पूर्ण मुळांना. जिथे जिथे डॅन्ड्रफ आहे ना तिथं अशी ही बॉटल स्प्रे करून घ्यायची. स्प्रेची बॉटल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ते वाटीमध्ये तयार करून कॉटनचा एक गोळा तयार करून त्यांना मुळांना लावू शकता. असं काय स्प्रेची बॉटलच असावं असं नाही आहे, तर तुम्ही कॉटन पाण्यामध्ये बुडवून या मुळांना रूटला लावू शकताय खाली, कारण डॅन्ड्रफ सगळा स्किनवरच होतो आपल्या. त्यामुळं बऱ्यापैकी स्वराच्या तर डोक्यातली खाज थांबलेली आहे आणि डॅन्ड्रफ प्रमाण कमी झालेलं आहे. आता ते उद्या हेअर वॉश करणार आहे म्हणून तर लावू म्हटलं थोडं. तर नक्की ट्राय करा, छान असं इफेक्टिव्ह आहे टोनर. मला कमेंट आली होती त्यामुळे मी तुम्हाला हे बनवून दाखवलेलं आहे. सो चला आता स्वराला छान असं टोनर लावून घेते, स्वराला छान टोनर लावून घेते आणि मसाज. सो चला बाय, गुड नाईट.
बाय.